सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी माजी आमदार दिलीप माने यांची निवड तर उपसभापतीपदी सुनील कळके यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. बाजार समितीच्या सभागृहात निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या निवडणुकीत हा निर्णय झालाय. सभापती पदासाठी केवळ दिलीप माने यांचा एकच अर्ज आल्याने तर उपसभापती पदासाठी सुनील कळके यांचे एकमेव नाव आल्याने या दोघांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चेअरमनपदी अपेक्षेप्रमाणे दिलीप माने यांनी बाजी मारली आहे. उपसभापतीपद आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी आपले समर्थक सुनील कळके यांना दिले. रविवारी बाजार समितीच्या सभागृहात निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. सभापतीपदासाठी केवळ दिलीप माने यांचा एकच अर्ज आल्याने त्यांच्या नावाची बिनविरोध घोषणा गायकवाड यांनी केली. निवडीनंतर आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या हस्ते नूतन चेअरमन दिलीप माने यांचा तर आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते नूतन व्हाईस चेअरमन सुनील कळके यांचा सत्कार करण्यात आला.
हो, त्यांना घ्या पुढं. हो, त्यांना घ्या पुढं. उपसभापती पुढे घ्या की. उपसभापती पुढे घ्या की त्यांना. हो घ्या. हा बेटा.